अरे होय मित्रांनो, अहो जे ऐकलं ते खरं या, जे की 1 किलो मसाल्यावरती एक साडी फ्री. अहो कसं परवडन? तुम्हाला पहिल्यापासून आपला स्वभाव माहित आहे. सोमा दिलं तर ब्रँड देतो, नाही तर तसलं हलकं जमत नाही. बोललं पण ब्रँड आणि साडी पण ब्रँड असती या. जे बोलतो ते करून दाखवतो. ह्या पाठीमागं घाट आहे बरं का, काय तोट नाही. फक्त आपल्या युट्यूब फॅमिलीच्या प्रेमाखाती करायचंय समजा. फक्त ह्या 40 किलो मसाल्या पाठीमागं आपल्याला पैसे भेटणार नाही असं समजायचं. हा 40 किलो माल फ्री फक्त तुमच्या टेस्टिंगसाठी द्यायचा आहे, म्हणून त्याबरोबर आपण देतो एक साडी फ्री. साडीची क्वालिटी क्वांटिटी पहिली तुम्ही माझ्या व्हिडिओला बघितली, खाली जाऊन व्हिडिओ बघा, ह्या खाली व्हिडिओ टाकलाय, कुठनं खरेदी केली आणि नवीनच माल आलेला फोडलेला, तिथून आपण उचललेला आहे तो. तर त्यांची पण दुकानाची ॲडव्हर्टाईज झाली, आपली पण होती, कस्टमर खुश, त्यामुळं त्यांनी मला होलसेल दरामध्ये दिली 530 रुपये 520 रुपये साड्यांच्या किमतीत. साडी जर फाटली आणि साडी जर तुम्हाला खराब लागली तर तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये शिव्या घालायच्या, कमेंट चालू होत्या. तुम्ही सुद्धा म्हणणार की बाबा सोमा दादा खरंच तुम्हाला साडी कशी परवडली, आम्हाला तुम्हाला एवढी मोठी साडी द्यायला, एवढी ब्रँड साडी, साडी तशी. आणि माल सुद्धा आपला एकदम फ्रेश बनवलेला आहे. इकडं गटुडच आणलेला आहे, दाखवतो तुम्हाला. आणि मसाला मसाला काय वाया जाणारी चीज नाही, भाजीला लागणारी चीज आहे, रोजच्या रोज फ्रेश माल. आणि काळा इसूर बनवला, एकदम प्युअर मध्ये बनवलेला फ्रेश माल आहे. आणि कसा, आणि पहिलीच तुम्हाला सांगतो ऑर्डर टाकलेली आहे आणि त्यांनी आपली जे ऑफर ठेवली दिवाळी स्पेशल त्यांनी जिंकलेली आहे. पहिली व्यक्ती आहे गौरी भोसले, पदनपुरे इथल्यात ती. तर त्यांची आता पॅकिंग कशी करतोय आणि कसं त्यांच्यापर्यंत पार्सल पोचणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखव. साड्या दाखवणार आहे, पॅकिंग दाखवणार आहे, मसाला दाखवणार आहे, समजा दाखवणार आहे. आणि तुम्ही ऑर्डर पण आपल्याला कशी करायची ते सुद्धा मी सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सांगतो 2-3 ऑर्डर आले, पण पहिली ऑर्डर गौरी भोसले यांनी केलेली, त्यांनी साडी. तर मी त्यांना साड्याचे कलर टाकलेले, त्यांनी साडी चॉईस केलेली आहे. तर दाखवतो तुम्हाला सिस्टीम कशी ती. हे बघा, बाबा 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 बाबा, चला लगेच आता हो का, एकदम ही फ्रेश माल आहे. आता 1 किलो भरायचा आहे त्या ताईंचा. तर इकडं साड्या दाखवतो, साड्या दाखव पूजा. हो का, ही साडी ही बघा, ही दोर तोडलेली नाही, हे बघा आताच आणलाय, तुम्ही माल बघितला, एकदम ब्रँड. हो का असा. ओ कोण म्हणतंय, कोण म्हणतंय आहे तसला माल उचलायच नाही, खराब आणि पिराब. तुमची आवडता चॉईस कलर, हे असा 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 कलर लागतो, बघितलं का? एकदम सूत ही एकदम, हो का, कशी पण काय पण करा, एकदम ब्रँड आहे, बघितलं का? असली भारी चमकती कलर. हा झांके पंक्या साड्या आम्हाला तिथं भेटत होत्या 200-250 रुपयात, पण ती लांबत होत्या, कलर जात होतं, त्यातलं खडं उडत होतं किंवा त्या कॅन्सल केल्या. मग लोका चार पैसे जास्त जाऊ दे शेट, फक्त यूट्यूब फॅमिलीला दिलं तर त्यांना सुद्धा 3 वर्ष तरी साडी फाटली नाही पाहिजेत. हा हा परपंच इकडं तुला सांगतो, इकडं बघा ही साडी, इकडं साड्या दाखवतो. आणि ह्याच्या पॅकिंग कशा करणार हे बघितलं. टाका बरं साड्या, चला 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 चला. इकडं बघा साड्या दाखवतो तुम्हाला पटा पटा पटा. आबा बाबा भाऊ का हे आता हीच करायचंय. टाका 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 साड्या हो का, ब्रँड एकदम. ए गड्या घालून ठेवा चला. पॅकिंग तर पाठीमागच्या पिशव्या घे, पिशव्या घे. समजा ह्याच्यात करायचं असं टाकायला लागतं, हे दाखवायला लागतं मला. हे बघितलं हा बाबा बाबा. आणि पूजा हो का, ग्रे कलर तर लय भारी आहे हो का, फिक्क्यामधून आहे आणि ग्रे ग्रे कलर हो का. हा कलर आवडतो का? हा कलर कोणाला पाहिजे बघा. पाड दिसणं 1 किलो मसाले ऑर्डर टाकायचं, त्यासाठी करायचं तुम्हाला सांगतो काय सोपं. हा माझा 9021400050 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. ह्या व्हॉट्सअप नंबरवरती जायचं, तुमचं पूर्ण नाव, तुमचा पत्ता, तुमचा ॲड्रेस, पिनकोड, मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि तुम्हाला सांगतो खाली 1 किलो मसाला आपला 700 रुपये किलो घरपोच, कुरिअर चार्ज नाही, कुरिअर चार्ज फ्री आहे मित्रांनो. आई तर तुमच्या घरी आणून अशी साडी देणार. ही घ्या साडी तुमची, कसं दिसणार आहे एकदम शॉप काय शॉपिंग करायला जाताना, फंक्शनला, लग्नाला सुद्धा ही साडी चांगली चांगली मोठी लोक घालतात. ब्रँड साड्या आहेत ही, बघितलं का? अशी साडी इकडे बघितलं हो का, अशी टाकायचा ॲड्रेस, लगे मी ऑर्डर घेणार, तुमचं पेमेंट मी एक स्कॅनर टाकणार, त्यावर 700 रुपये एका किलो मसाल्याचे पे करायचे. पे केल्यानंतर तुम्हाला सांगतो हो का स्टिकर बघितलं तर तुम्हाला सांगतो लगेच. आणि तुम्ही म्हणता साडी कशी परवडते, अजून फिरशी एकदा सांगतो, साडी परवडत नाही द्यायला किंवा ही ऑफर परवडत नाही, फक्त आपल्याला रेग्युलर कस्टमर चिटकून राहतात आणि प्रेमाखाती आपलं यूट्यूब तुमच्यामुळं चालतं. आणि तुम्ही एवढं मसाल्याला आपल्याला भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी तुमच्यासाठी आपण स्पेशल ऑफर ठेवलेली आहे. बघितलं का? हा येलो कलर कोणाला आवडतो, कसा आहे बघितलं का? हा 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 सूत ही ती. आणि ही आता तुम्हाला लाईव्ह मध्ये रील बघायचं, तुम्ही रील मध्ये तुम्हाला सांगतो पूजा प्रियंका साडी घालून दाखवणार आहे. कशा त्या साड्या कसं दिसतंय या बघितलं का? ही पॅकिंग वगैरे समजा करून मी तुम्हाला देणार आहे. लांब लचक साडी, मोठीच्या मोठी साडी. ग्रे कलर, ग्रे कलर कोणा कोणाला आवडतो हे बघितला कसा आहे हो का, असं सूत वगैरे हे ते बघितलं. हा हा विशेष खोल आहे. एक साडी उलगडून दाखवू काय? हा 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 एक साडी उलगडून दाखवतो. येलो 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 हे बघा, ही अशा साड्या आहेत. हा बघितलं तर ह्या साड्या तुम्हाला सांगतो, हे आता करणार आहे पॅकिंग. ह्या पिशव्या दिलेल्या आहे, या पिशव्यामध्ये तुम्हाला साड्या येणार आहेत. हे बघितल्या पिशव्या अशात महालक्ष्मी टेक्सटाईलच्या अशा पिशव्यात, या पिशव्यामध्ये पॅक करून नव्या अशा साड्या देणार. काय केलं माहिती आहे त्यांनी, अजून त्याचं स्टिकर सुद्धा लावलं नाही, म्हणजे किंमत किती, कारण की ते मटेरियलच काढल्यानंतर त्याचं समजा लिखापडी असते, त्यातलं कितीला साडी लावायची काय समजा ती ठरवत असते ती. पण विषय काय, आपण हाय असे आणल्या, त्यांनी स्टिकर नाही काय नाही. या कॅरी बॅगमध्ये आता साड्या बसणार आहे समजा. आणि तुम्हाला सांगतो इकडं इकडे बघ, हे एक साडी उलगडून दाखव, किती लांब आहे बघू दे ह्यांना.
तिथं हाय दोरा तुटलेला असा.
कुठे या?
दाखवते हो का, दोरा तुटलाय ह्याचा.
हा.
नाही, हा एका बाजूला, हा एका बाजूला.
हा, काढा, उलगडा.
उलगडू का?
उलगडा उलगडा.
परत दोरा नाही ह्याला.
नाही नाही, काढ काढ काढ. ए पूजा, उडग, धर साडी इकडनं तिकडं.
उलगडू नाही.
हा, उलगड, काढ, तोड, काय होत नाही. बघू दे त्यांना किती लांब लचक साडी आहे, कशी ब्रँड.
लय लांब साडी आहे.
हा, एकदम भारी साडी. हे बघा, आ बाबा बाबा, दाखव.
2 तास घालवल्या साड्या बघा, अडीच तास.
हा, अहो लय भेटत होत्या साड्या, पण मी काय म्हणलं, नको म्हणलं.
त्या पिवळ्या छान होत्या.
घेतली तर बाहेर घेतली. धर की.
काय धरा.
धर हो, किती लांब की साडी.
कुणीकडून हाय वही स्वीटच्या अंगाला.
हे बघा.
उलटी धरली मी.
धर धर, लांब लांब जा असं प्रियंका. एकदम भारी हो का किनार.
अशी.
हो, किती मोठी साडी बघितल्या, दाखव पूजा. हो का?
मसाल्याला लागल. लय मोठी साडी आहे.
हिथनं हिथनं चालू झाली. हो का, हो का?
तीच पण आहे वाटतं.
हा, एवढ्या लांब.
तीच नाही का?
ही बघ, हातात सोड, हिथली सोड की हे.
तीच असेल का? ह्याच्यातच असेल हो.
हो का, हिथं किती, हो का?
लय मोठी आहे.
ही अशी साडी इकडं पर्यंत बघितलं.
तीच आहे वाटतं ह्याला.
ही कापाड पिपाड हे बघितलं का?
एकसारखं दिसतंय पण.
ही अशी साडी आहे.
हा, हो की ना.
तर कलर कलर ह्यामध्ये कुठला चॉईस तुम्हाला कुठला पाहिजे ती मला सांगायचं, मी कलर टाकणार तुम्हाला. हा, कुठला कलर पाहिजे तुम्ही लगेच मला सांगायचं, दादा ही कलर मला द्या, ही कलर.
कलर पण टाकणार होय. आपलं मला नाही पॅक करणार.
हो, कलर पिलर हे बघा, तसं काय नाही. इकडं बघितलं का, अशा ही साड्या आहेत त्या. आणि तुम्हाला 1 किलो मसाला तुमच्या समोर पॅक करणार. पूजा, 1 किलोची पिशवी घेऊन 1 किलो मसाला पॅक मार.
हे
चल लवकर, चला चला चल लवकर.
आधी साड्या उचला, आधी साड्या उचला.
हां, नाही नाही, साड्या असे राहू द्या, पिशव्या मारा.
आधी साड्या उचला. नको मसाला इकडे तिकडे होतोय.
हो का, इकडं अशी नवीन पिशवी काढणार. हो का अशी. हां पूजा चल, हे मसाला भर 1 किलो, एक जणाचा मसाला आहे.
हे पोरी साड्या. साड्या उचलली
चल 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 चल. सुगंध तर कसा मसाला येतोय बघ ना, बघ ना. प्रियंका तू तिकडं
अहो, थांबा हे दुर्गा, साड्या उचका पाच.
चला. पूजा भरते मसाला बघा आता. हो बाबा बाबा बाबा, असा इसूर लागतोय. इकडे इकडे ये, इकडे ये, इकडे बाय.
दुर्गा नाही शहाणी.
हा चल. हो का, हा.
तिकडे दिसतंय.
कसं आहे काळ, ह्याला म्हणतात काळा. अयो काळा कसा वास येतोय, सुगंध. अयो नुसतं कांदा लसूण मसाला समजा ब्रँड मटेरियल वापरलेला बघितलं का?
लय वास येते या मागं
असं काळ आहे बघितलं का? आणि ही थोडासा मोठा मी कुटून घेतोय, कारण त्याची टेस्टच वेगळी आहे. ती त्या पाठीमागचं कारण तुम्हाला कळन, मोठा असं नाही तर बारका असं. पण तुम्ही एकदा भाजीला वापरला, आपलं रेव असं आल्यात, ए एक नंबर भाज्या, चिकन आणि मटन तरण असलं होतंय जबरदस्त. विशेष खोल आहे हे. असं लगे पॅकिंग होणार. हे आहे गौरी भोसले, त्यांचा मसाला पॅकिंग करायला. ठेव की इथं, ह्याच्यावर ठेव, तराजू ठेव ठेव.
हा, ठेव.
आणि लगे हो का असं पॅकिंग वगैरे, इकडं पिशव्या वगैरे आहे त्या. हे कुरिअरचं लॉक मारायचं, लगे इकडं स्टिकर मारायचा. आणि हो का असा आ बाबा बाबा बाबा, हो का इकडं फ्रेश माल आहे बरं का बनवून आणलं.
नको काढायला नको.
आणि लगे पॅकिंग फिकिंग मारून तुमच्या पुढं. टाका आता थोडा थोडा टाका, थोडा टाका, टाक थोडा. हो का तुमच्या पुढं समजा दाखवतो पॅकिंग फिकिंग मारून सारच अशी पिन फिन लावून समजा लगे मशीन पॅकिंग. टाक टाक, बटन टाकतो.
चल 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 चल. हे बघा कशी ऑर्डर जाते. ए उठा, दोन दोन साड्या कशाला हे केल्या?
लेकरं कशा करतात म्हणून म्हणलं उचलू दोन नाही, हे पोरी वैताग देतात.
हा चल, हा व काढ काढ काढ, थोडा थोडा काढ,
दुर्गाचं ऐका ना, एकच उलगडली, एकीला आहे की दोरा
काढ की अजून काढ.
पिऊन राहत की दुर्गा सोड.
हा टाक थोडा. हा बस बस. किती टाकला? वजन करा येत नाही, कसं व्हायचं? काढ थोडा.
लय लांब गेला.
काय होतं, पोस्टाचा आपल्याला डबल चार्ज लागतो. जिथं 70 रुपये चार्ज घेतात तिथं 140 घ्या, बाजार तेवढा. चल पॅकिंग मार, पॅकिंग मार. पूजा कशी पॅकिंग मारते बघा. हा पॅकिंग मार.
दुखू दे कोण भांडणं करायला लागलं.
ही पहिली ऑर्डर आलेली गौरी भोसले यांची, तर ह्यांना मसाला आपण पाठवतोय, त्यांची एक साडी पाठवतोय. हा
माझी घडीची आहे ना किंवा कशी घडी मोडली लेकरांनी दोरा.
चालू नाही केलं.
चालू झालंय की हे लागलं नाही काय?
टाकलीच नाही विषय.
हा हा चल लाव.
नको जा तिकडं बस खेळाय. सर तिकडं.
बघा पॅकिंग
दुर्गाला लय हाना वाटली आता मला. वीस फुट नको.
झाली. ओके, पॅकिंग झालेली आहे. तर 1 किलो पॅकिंग मसाला केलाय, त्यावरती एक साडी लावायची. ह्या पिशवीत घालून मस्तपैकी साडी द्यायची. पहिली दुसरी पिशवी लावायची. इकडे बघ, ही पिशवी, इकडे एक कॅरी बॅग ह्यांची दुकानाची. हा हे साडी एक टाकायची, ह्याची वेगळी पिशवी, ह्याची वेगळी पिशवी, असं करून कुरे पाट पाट दिसणं लगेच तुम्हाला सांगतो.
ह्याला डबल पिशवी लावायची. ह्याला डबल पिशवी.
ऑर्डर करा, म्हणजे ऑफर मर्यादित कालावधी पुरती. फक्त 30 साड्या आणल्या, 30 साड्या, 30 ऑर्डर झाल्या, 30 साड्या संपल्या. ब्रँड साडी. हा जसा मसाला बदलून साडी पण बदलून द्यायला कमी करणार नाही. हा ही साडी तिकडे. चला पाट दिसणार.